नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे उध्दवजी बाळासाहेबांना हिंदू हृदय सम्राट म्हणू नका. मित्र हो, आजचं माझं जे शीर्षक आहे त्यात वैयक्तिक काही नाही, ते व्यापक अर्थानं योजलेलं आहे. काल शिवसेनेचा अठ्ठावन्नावा वाढदिवस होता. आज शिवराज्याभिषेक तीनशे एकावन्नावा रायगड दुर्गावर आणि <clears throat> संपूर्ण महाराष्ट्रात साजरा होतो आहे. या दोन घटनांचा नाही म्हटलं तरी काहीतरी संबंध आहे, पण त्याचा उल्लेख मी आत्ता करत नाही, तो स्वतंत्र व्हिडिओचा विषय आहे. आजच्या व्हिडिओमध्ये कालच्या समारंभात उद्धव ठाकरे काय म्हणाले तेवढ्यापुरतंच आपण पाहणार आहोत. उद्धव ठाकरे शिवसैनिकांना उद्देशून असं म्हणाले कालच्या समारंभात, शिवसेनेच्या अठ्ठावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्तानं मुंबईत घेतलेल्या सभेत शिंद्यांचा उल्लेख ते मिंधे असं करतात आणि चोरीचा मामला त्यांच्या भाषणामध्ये भरपूर वेळा येतो. तुमची हिंमत असेल, तुम्ही जर षंढ नसाल तर माझे वडील चोरू नका, माझा पक्ष चोरू नका, माझी निशाणी चोरू नका, स्वतःच्या पायावर उभं राहून दाखवा. आणि मग ते शिंद्यांना असं म्हणाले, माझ्या वडिलांचा फोटो लावून निवडणूक लढवू नका, तुमच्या वडिलांचा फोटो लावून निवडणूक लढवा. उद्धव ठाकरे यांच्या कालच्या भाषणामध्ये ते अपरिपक्व आहेत आणि ते थोडेसे विकृतसुद्धा आहेत असं दिसून आलं. कसं ते पहा. त्यांना अजून राजकारण म्हणजे काय, आपले वडील म्हणजे काय हे सुद्धा नीट कळलेलं नाही आहे. सम्राट म्हणजे काय, राजा म्हणजे काय हे सुद्धा नीट कळलेलं नाही आहे. अहो, शिंदे यांच्या वडिलांनी महाराष्ट्राचा पत्कर घेतलेला नाही आहे, हिंदुत्वाचा पत्कर घेतलेला नाही आहे. त्यांनी शिंद्यांना जन्म दिला, शिंद्यांचं भरणपोषण केलं आणि आपली कौटुंबिक कर्तव्य पार पाडली. इथे ते धन्य झाले. त्यांचा फोटो लावण्याची आवश्यकता काय आहे? बाळासाहेबांचा फोटो का लावला जातो? बाळासाहेब हे उद्धव यांचेच वडील नाहीत, पिताश्री नाहीत. उद्धव ठाकरे यांना बाळासाहेबांनी जन्म दिला, ते जन्मदाते आहेत. पण त्यांना जर तुम्ही सम्राट म्हणत असाल, हिंदू हृदय सम्राट, तर सम्राट याचा अर्थ काय ते आपण लक्षात घेऊ.
सम्राट म्हणजे राजा धीराज, राजांचा राजा. कसा असतो राजांचा राजा? रघुवंशामध्ये कालिदासांनी त्याचं वर्णन केलेलं आहे. राजा दिलीप याचं वर्णन करताना कालिदास असं म्हणालाय, प्रजानां विनयाधानात भरणात पोषणात अपि सा पिता पितरस्तासां केवलम जन्महेतवः. हा श्लोक अत्यंत प्र प्रसिद्ध आहे. रणजित देसाईंनी स्वामी कादंबरीच्या सुरुवातीला माधवराव पेशवे केवढे थोर होते हे दाखवण्यासाठी या श्लोकाचा वापर केला आहे. कालिदास काय म्हणतो? प्रजानां विनयाधानात, आपल्या प्रजेचं विनय म्हणजे शिक्षण, आपल्या प्रजेचं जो शिक्षण करतो, जो भरण करतो, जो पोषण करतो आणि जो रक्षण करतो, प्रजानां विनयाधानात रक्षणात भरणात अपि सा पिता पितरस्तासाम, तो प्रजेचा पिता असतो. केवलम जन्महेतवा, जन्म दिला म्हणजे पिता नाही होत, म्हणून राजाला पिता म्हणतात, प्रजेचा पिता म्हणतात राजाला. याचं कारण तो भरण पोषण आणि शिक्षण करतो. बाळासाहेबांनी हेच केलं मराठी माणसाचं, म्हणून त्यांना हिंदू हृदय सम्राट तुम्ही म्हणता ना, ते केवळ उद्धव ठाकरे यांचे वडील नाहीत, ते एकनाथ शिंदे धरून सगळ्या मराठी जनतेचे वडिलांसमान आहेत, ते सम्राट आहेत. त्यांनी मराठी माणूस काँग्रेसच्या आणि कम्युनिस्टांच्या मार्गानं जाईल अशी जेव्हा शक्यता निर्माण झाली तेव्हा मराठी माणसाचा राजमार्ग शिवाजी महाराजांनी सांगितलेल्या दिशेनं जातो याची आठवण बाळासाहेबांनी करून दिली आणि त्या दृष्टीनं त्यांनी सेनेचं ध्येय धोरण राबवलं. मराठी माणूस हा आचार्य अत्रे म्हणत असत, बाकीच्या सगळ्यांना महारा भारतातल्या सगळ्या प्रांतांना भूगोल आहे, महाराष्ट्राला इतिहास आहे. काय इतिहास आहे? तर शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापना करून दाखवली. हे राज्य व्हावं ही श्रींच्या मनाची इच्छा आहे, म्हणून बाळासाहेबांना हिंदू हृदय सम्राट म्हटलं जातं. जसा राजा दिलीप आहे त्या स्थानाला पण उद्धव ठाकरेंना आपले वडील मोठे व्हायला नको आहेत, त्यांची अक्कलच तेवढी आहे. ते म्हणतात ते केवळ माझे वडील आहेत, ते तुमचे वडील नाहीत. किती करंटेपणा आहे पहा हा. चोरायचं नाही. अहो असे चोरत नसतात तो वडील कोणाचे, ते सगळ्या जनतेचे पितृ समान आहेत. असं चोराचोरीचा मामला त्याच्यामध्ये नसतो.
आता उद्धव ठाकरेंनी, कारण कमीच ना एकंदरीत बुद्धी, त्यामुळे मोदींना आव्हान दिलंय, शिंद्यांना आव्हान दिलंय. काय म्हणाले ते? मी बाळासाहेबांचा फोटो लावून निवडणूक लढवली, तुमच्यासारखे दुसऱ्यांचे फोटो लावून नाही निवडणूक लढवली. म्हणजे हा एकनाथ शिंद्यांना टोमणा आहे, तुम्ही मोदींचा फोटो लावलात म्हणून. असं म्हणताना बाळासाहेबांना आपण किती लहान करतो. बाळासाहेब किती मोठे असले तरी त्यांचं कर्तृत्व महाराष्ट्रापुरतं सीमित आहे. महाराष्ट्र हा महाराष्ट्रापुरता नाही आहे, तो भारताचा खडगस्त आहे. मराठी माणसानं देशाचं नेतृत्व केलं पाहिजे, ते करत नाही आहे कोणी. आज उद्धव ठाकरे ज्यांच्या गोठ्यामध्ये गरीब गाय म्हणून पडून आहेत, त्या शरद पवारांना सुद्धा भारताचं नेतृत्व नाही करता आलं. ती खरी महाराष्ट्राची जबाबदारी आहे, संपूर्ण देशाचं नेतृत्व करणं आणि दुसरं हिंदवी स्वराज्य स्थापन करून दाखवणं, ते काम मोदी करतायत. त्यामुळे मोदींचा फोटो, मोदींचं छायाचित्र एकनाथ शिंदेंनी लावलं यात काही गैर चुकीचं नाही. चूक उद्धव ठाकरे करतायत की मी बाळासाहेबांचाच फोटो लावणार, म्हणजे काय, मी महाराष्ट्रापुरतंच, मला देशाविषयी काही पडलेलं नाही. मोदींचा फोटो लावणं त्यांना पाप वाटतंय आणि तरी ते म्हणतात आम्ही हिंदुत्व सोडलं नाही. आज हिंदुत्वाचा सगळ्यात मोठा उद्गाता मोदी आहेत, तर ते मोदी त्यांना नको आहेत, अशी गंमत आहे. मी त्यांना एक त्यांच्या आजोबांची आठवण, प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे यांची आठवण करून देतो. केशव सीताराम ठाकरे हे असं व्युत्पन्न आणि बहुश्रुत आणि असं बहुआयामी व्यक्तिमत्व होतं. कोणत्याही क्षेत्रात ते नव्हते असं नाही, त्यामुळे त्यांना भेटायला अनेक लोक येत असत. आज राज ठाकरे जिथे राहतो ना तिथेच त्यांचं घर होतं आणि त्यामुळे नेहमी त्यांच्या घराच्या बाहेर चपलांचा ढीग पडलेला असे, लोक भेटायला आलेले असत. बाळासाहेबांनी एक दिवस त्याविषयी थोडासा राग व्यक्त केला की काय लोक येतात, चपला कशाही काढून ठेवतात, आपलं घर म्हणजे काही त्याला शिस्त राहिलेली नाही. तेव्हा प्रबोधनकारांनी बाळासाहेबांची समजूत काढली की अरे हे आपलं वैभव, ही श्रीमंती आहे, लोक आपल्याला भेटायला येतात, अनेक जण एक एकटेच घरी पडून असतात, कोणी विचारत नाही म्हणून मला लोक भेटायला येतात, चौकशी करायला येतात, माझ्यावर त्यांचा विश्वास आहे, मी मार्ग दाखवेन असं त्यांना वाटतं. तेव्हा बाळासाहेबांचं नाव एकनाथ शिंदे घेतात, आणखीन देवेंद्र फडणवीस घेतात, मोदी घेतात. हे वैभव आहे बाळासाहेबांचं, ठाकरे घराण्याचं हे वैभव आहे. ते वैभव उद्धव ठाकरे यांना नको आहे. तुम्ही बाळासाहेबांचं नाव घेतलं तर तुम्ही चोरलत, त्यांचे वडील चोरलेत असा ते आरोप करणार.
आता दुसरी गंमत पहा. मुसलमानांच्या मतावर खरं म्हणजे उद्धव ठाकरे त्यांना ज्या काही जागा मिळाल्या लोकसभेच्या त्या मुसलमानांच्या मतांवर मिळाल्या. मराठी माणसांनी उद्धव ठाकरे यांना अजून तसं स्वीकारलं नाही. मराठी माणूस पूर्णपणे प्रबुद्ध अजून झाला नाही, त्यामुळे उद्धव ठाकरे काय आहे हे त्याला अजून कळलेलं नाही आहे. तरीसुद्धा या जागा ज्या मिळाल्या त्या मुसलमानांच्या मतावर मिळाल्या. पण उद्धव ठाकरे काय म्हणतात? होय, मुसलमान माझ्याबरोबर आहेत, कारण त्यांना माहिती आहे मी वार करेन तर समोरून करेन, पाठीमागून मी वार करणार नाही. कोणाला बोलताय तुम्ही उद्देशून? कोणी पाठीमागून मुसलमानांच्या वार केला? मोदींनी केला का एकनाथ शिंदेनी केला? एक उदाहरण दाखवून द्या, हिंदूंनी मुसलमानांच्या पाठीमागून वार. तुम्ही संपूर्ण हिंदू समाजाचा उद्धव ठाकरे अपमान करताय, तुम्ही इतिहास फिरवताय, विकृत करताय. तुम्ही स्वतः विकृत आहात, तुम्ही इतिहास पण विकृत करू पाहताय. एकाही हिंदूनं मुसलमानाच्या पाठीत खंजीर खुपसलेला नाही. तुम्ही हे कसं काय म्हणू शकता? आता उद्धव ठाकरे असा प्रश्न विचारतात की मी मुसलमानांची मदत घेतली तर तुम्हाला राग येतो, मग चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार हे काय हिंदुत्वनिष्ठ आहेत का? अहो, त्याला उत्तर असं आहे, ते हिंदुत्वनिष्ठ नसतील तरी मोदींनी त्यांची मदत घेतली असेल. पण फरक काय आहे? मोदी त्यांच्या मताप्रमाणे नाही चालणार आहेत. एकनाथ आपणा चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्या मताप्रमाणे मोदी नाही चालणार आहेत. मोदी त्यांच्या मताप्रमाणे चालणार आहेत आणि चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांना मोदींच्या मताला मान द्यावा लागणार आहे. असं तुमच्या विषयात उद्धव ठाकरे आहे का? तुमच्या मताप्रमाणे मुसलमान चालणार नाही आहेत. मुसलमानांनी हे घोषित केलंय की त्यांनी हिंदुत्व सोडलं म्हणून आम्ही त्यांना मतं दिली आहेत. तुमच्या मुसलमानांच्या जवळ जाण्याला आक्षेप असा आहे की मुसलमान आपणून तुमच्याकडे प्रेमानं, निष्ठेनं, विश्वासानं नाही आले, तुम्ही हिंदुत्व सोडलं म्हणून ते आलेले आहेत, हे तुम्ही लक्षात घ्या. आता एक शेवटचा विनोद मी सांगतो काय हो होऊ शकतो. उद्या उद्धव ठाकरे इतके विकृत आहेत आणि त्यांना ही सवय झालेली आहे की ते जर उद्या त्यांचा तोल गेला तर ते आदित्य ठाकरेला सुद्धा म्हणणार आहेत तू तुझ्या वडिलांच्या नावावर मतं माग, निवडणूक लढव. माझ्या वडिलांच्या नावावर मतं मागायची नाहीत, त्यांचा फोटो लावायचा नाही आणि निवडणूक लढवायची नाही. त्याला आदित्य ठाकरे असं उत्तर देऊ शकतात, अहो माझ्या वडिलांच्या नावावर मतं मागितली तर लोक मला देत नाहीत, दारात उभं करत नाहीत. तुमच्या वडिलांच्या नावावर मतं मागितली तरच मला मतं मिळू शकतात. लोक माझी चौकशी तरी करतात की हा बाळासाहेबांचा नातू आहे, उद्धव साहेबांचा मुलगा म्हणून मला कोणी विचारत नाही. तेव्हा पुन्हा एकदा प्रजानाम विनयाधानात रक्षणात भरणात अपि सा पिता पितरस्तासाम केवलम जन्महेतवः. केवलम जन्महेतवः. बाळासाहेबांनी उद्धवला जन्म दिलाय. पण हे जे एकनाथ शिंदे आणि बाकीचे सगळे शिवसैनिक आणि मराठी माणूस आहे, त्यांना शिक्षण देणं, त्यांचं रक्षण करणं, त्यांचं भरण पोषण करणं हे काम बाळासाहेबांनी केल्यामुळे रघुवंशातल्या कालिदासाच्या व्याख्येनुसार ते सगळ्यांचे पिता होतात. त्यामुळे बाळासाहेबांचं नाव कोणी घेतलं तर ती चोरी होत नाही. तो अधिकृत वारसा, त्याच्यावरचा हक्क सांगितला जातो. हे जर उद्धव ठाकरे यांना पसंत नसेल तर त्यांनी आजपासून बाळासाहेबांना हिंदू हृदय सम्राट म्हणू नये. सम्राट हा एका उद्धव ठाकरे यांचे वडील म्हणून ते सम्राट नाही झाले. संपूर्ण मराठी माणसाची काळजी, मराठी माणसाचा पत्कर त्यांनी आपल्या खांद्यावर घेतला म्हणून ते हिंदू हृदय सम्राट झाले. हे उद्धव ठाकरे यांनी लक्षात घ्यावं. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.